थोडं थोडं सारेसा, थोडं थोडं धरेसा, थोडं थोडं परेसा गरेसा, थोडं थोडं प्याव प्याव, थोडंसं डिंग डॉंग, थोडं थोडं ब्ला ब्ला, थोडंसं सिंग सॉंग. प्रत्येकाच्या ओठी ही सुरेल कहाणी, म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
नमस्कार, म्युझिक मस्ती गप्पा गाणीमध्ये मी तुमचं स्वागत करते. मित्रांनो, संगीतात घराणी असतात हे आपल्याला ठाऊक आहेच, पण काही घराण्यात संगीत असं काही गुंजत असतं की संगीत हा जणू घराण्याचा कुळाचार, कुळधर्मच असावा. पणशीकर घराणं म्हणजेच पणशीकर कुटुंब हे या गोष्टीचं बोलतं गातं उदाहरण आहे. याच घराण्याचा एक सदस्य, गायक सतार वादक आज आपला पाहुणा आहे. स्वागत करूया Bhupal Panshikar यांचं. नमस्कार, एम टू जी टूमध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
पहिला प्रश्न विचारताना थोडंसं प्रास्ताविक करावं लागेल.
हं, हं.
कसं आहे की पणशीकर घराण्याचा संस्कृत अध्ययन, कीर्तन, प्रवचन, संस्कृती प्रसार हा जणू वारसाच आहे आणि या पार्श्वभूमीवर तुमचे काका प्रख्यात नाट्य निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते प्रभाकर पणशीकर जेव्हा नाट्यक्षेत्राकडे वळले आणि तुमचे वडील पंडित दिनकर पणशीकर जेव्हा संगीताकडे वळले तेव्हा त्यांना एक प्रकारे बंडच करावं लागलं असेल.
हं. हो. हं. हं. हो, हो.
जेव्हा तुम्ही पूर्णवेळ संगीत करायचं ठरवलं तेव्हा घरातून तुम्हाला विरोध झाला का प्रोत्साहन मिळालं?
हं. थोडासा विरोध झाला, अ, पण प्रोत्साहन जास्ती मिळालं.
बरं, म्हणजे कडाडून विरोध झाला नाही.
तसं नाही झाला, तो विरोध झाला.
अच्छा, बरं बरं.
म्हणजे आई-वडिलांना जी एक काळजी असते की पुढे अ, काय होईल, पण त्यातनं नंतर मी एक बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स केल्यामुळे मग तोही विरोध मावळलाच म्हणजे.
आपण बोलणारच आहोत खूप संगीताबद्दल तुम्ही सांगणारच आहात, पण त्याच्या आधी तुमच्याकडून गाणं ऐकायचं आहे.
बरं.
त्यामुळे जयपूर घराण्याची खासियत किंवा तुमच्या वडिलांची खास खूण पटेल असं काय ऐकवणार?
हं. माझे वडील कैलासवासी निवृत्तीबुवा सरनाईकांचे शिष्य आणि निवृत्तीबुवा हे अल्लादिया खानचे डायरेक्ट शिष्य आणि सवाई गंधर्वांचे, म्हणजे त्यांना तालीम मिळाली.
बरं. हं. हं.
म्हणजे निवृत्तीबुवांचे बंधू शंकरराव सरनाईक यांची नाटक कंपनी होती, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे.
हां,
तर त्यानिमित्त निवृत्तीबुवा तिथे तालमीला ठेकादाराला बसायचे आणि अशी त्यांना ती डायरेक्ट आणि इनडायरेक्ट दोन्ही तालीम मिळाली आणि निवृत्तीबुवांकडनं मग बाबांना मिळाली आणि बाबांकडनं मग मला मिळाली तालीम, असं झालं.
बरं. मग आता त्याचं काय एखादं प्रात्यक्षिक?
हो, मी एक पूर्वी रागातली एक द्रुत बंदिश, ज्याच्यामध्ये जयपूर घराण्याची जी खासियत आहे द्रुत बंदिशीतली, की ते बलपेचाच्या ताना, त्या तानेंमधलीच ही एक बंदिश आहे, तर ती तुम्हाला ऐकवतो.
हो, बरं. हं. बरं, हो.
रे तोरे अंगी रे तोरे अंगी रे तोरे अंगी रे तोरे अंगी पर के ना पेचाकारी रे तोरे अंगी रे तोरे रे तो रे तोरे अंगी पर के ना पेचाकारी रे तोरे अंगी री तोरी री तोरी री तोरी वदन मलिन भयो वदन मलिन भयो वदन मलिन भयो कंचुकी धार कर गए भिग गए तना सारी रे तोरे अंगी रे तोरे अंगी रे तोरे अंगी.
वा, खूपच सुंदर. आणि ताना इतक्या म्हणजे सहज सुंदर, इतकी छान तयारी आहे की अगदी सहजपणे त्या उमटतात गळ्यातून. ही झाली जयपूर घराण्याची खासियत. आता तुमच्या वडिलांची खास खूण पटेल असं काय ऐकवणार?
हो, वडिलांनी गेले अनेक वर्षाचा त्यांचा अभ्यास आणि तालीम ह्या सगळ्याचा एक परिपाक म्हणून आडा चौताल हा म्हणजे विशेष प्रचलित ताल नाही, त्याच्यामध्ये जवळपास दीडशेपेक्षा जास्ती रागांमध्ये आणि तितक्याच म्हणजे वेगवेगळ्या बंदिशी त्यांनी बांधलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांना I T सीचा पुरस्कारही मिळाला आहे.
बर. हं, हं, हं. बरं.
तर हे सगळं तालमीचा परिपाक म्हणूनच त्या आडाचौतालामध्ये त्या बंदिशी आल्या आहेत. म्हणजे त्याच्यात जयपूर घराण्याची खासियत पण दिसते, त्याच्यात साहित्याचं एक एक चांगला गुणधर्म असा दिसतो.
हं, हं.
म्हणजे स्वतः काही साहित्य त्यांनी पण काव्य त्याचं केलेलं आहे.
हो.
तर एक देशकारमधली तुम्हाला बंदिश ऐकवतो आडा चौतालातली. थारो श्याम करे ठठुराई, थारो श्याम करे ठठुराई, थारो श्याम करे ठठुराई, थारो श्याम करे ठठुराई, तू काहे मूंदरे अपनी आँख यशोदा माई, थारो श्याम थारो श्याम करे ठठुराई, थारो श्याम। पन घट पर नित फोरे घरी, घर घर में करी माखन चोरी, डगर चलत मोरी भीगी चुनरी, सब देखत इतला जनु आवे, थारो श्याम करे ठठुराई, श्याम करे ठठुराई, थारो श्याम। आ थारो श्याम करे ठठुराई, थारो श्याम।
अत्यंत मनमोहक, सुंदर, उत्कृष्ट आणि म्हणजे अतिशय वेगळं आहे, म्हणजे ऐकल्यासारखं वाटलं, कधीच ऐकलं नाही असं.
हो
आणि शब्दांवर जो जे तुम्ही जोर दिला, विशेषतः असा कोणी जोर म्हणजे देत नाही, आलाप तानांवरच विशेष भर असतो, पण ते फार त्याचं म्हणजे त्याची खासियत वाटली, फार सुंदर.
हो हो, शब्द सांगायला पाहिजेत, शब्द गायले गेले पाहिजेत.
खरं आहे. मग त्या अर्थाची उकल होते आणि त्याचा आनंद वाढतो.
होय होय हो हो
तुम्ही वयाच्या दहाव्या वर्षापासून आपल्या वडिलांकडे शिकलात आणि त्यानंतर सतारवादनाकडे वळलात, पण सतार शिकायची इच्छा कशी मनात निर्माण झाली?
हो हो. एकदा उस्ताद शाहिदभाईंचं, शाहिद परवेजजींचं कॉन्सर्ट ऐकला आणि घरी येऊन म्हटलं, बाबा मला सतार आणा.
बरं.
<laughs> म्हणजे एखादं खेळणं आणा, तसं एक तो हट्ट, बालहट्ट होता.
बरं. हां.
आणि मिरजेला जे आबासाहेब सतारमेकर म्हणून फार मोठे वाद्य बनवणारे होऊन गेले, तर ते एकदा घरी आले होते त्याच दरम्यान, तर बाबांनी त्यांना सांगितलं, अहो हा सारखा हट्ट करतो.
बरं. हां हां.
तर एका त्याच्यानंतर एक दोन महिन्यात त्यांनी एक छोटीशी मिनी सतार घेऊन आले होते माझ्यासाठी.
बर.
मी सातवीत होतो त्यावेळेला. आणि सतार आली, पाठोपाठ सतारीचे गुरु पण सगळे, म्हणजे सगळं असं ते घडत गेलं.
पण तुमचे गुरु पंडित अरविंद परीखच का, म्हणजे जे उस्ताद विलायत खानचे शिष्य?
हो, त्यांच्याकडे सर्वाधिक काळ शिकलो मी.
बर.
त्याच्या अगोदर एक मुनव्वर अली खां म्हणून होते, त्यांनी मला पाच सात वर्ष शिकवलं.
हं.
त्याच्यानंतर रविशंकरजींकडे, पंडित रविशंकरजींकडे, हो, त्यांच्याकडे दोन महिने दिल्लीला राहून शिकलो.
अच्छा, तो पण योग आला. बरं.
आणि मग ते भारत सोडून गेले. मग मी परत इकडे आलो. तर शिक शिक्षण तर चालू राहायला पाहिजे.
हं. हो.
तर मग अरविंद पारिखजींकडे अगदी रीतसर गंडा बांधून शिक्षण सुरू झालं.
हं, हं. आणि आतापर्यंत ते चालू आहे.
आतापर्यंत चालूच आहे.
पण उस्ताद विलायत खानची जी खास वादनशैली आहे गायकी अंगाची, ती तुम्हाला तुमच्या गुरूंमुळे हस्तगत झालीच असेल आणि झाली आहे, त्यामुळे त्याची आपण एक झलक ऐकूया आता.
होय. हो, होय होय हो, नक्की. एक मिश्र काफी रागातली एक गत मी तुमच्यासमोर पेश करतो.
बरं.
भूपाल, जवळजवळ वीस एक वर्ष सतार शिकल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही गायनाकडे वळला आहात.
होय.
गायन आणि सतारवादन हे परस्पर पूरक ठरलंच असेल.
कसं आहे की आमच्या अख्ख्या घराण्यामध्ये सगळेच जण गाणारेच आहेत आणि मीच एकटा सतार हातात होती माझ्या.
हो, खरंच. सतार.
तर ऐकणं खूप झालं माझं लहानपणापासून, म्हणजे अगदी दिग्गज गवयांना वादकांना ऐकणं झालं.
हं.
म्हणजे मग नंतर असं वाटायला लागलं की कुम पंडित कुमार गंधर्वांचं मला गाणं आवडतं आहे किंवा पंडित भीमसेन जोशींचं मला गाणं आवडतं आहे किंवा अगदी किशोरीताईंचं गाणं मला आवडतं आहे, ते मी सतारीत कसं काढू?
हं. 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 खरंय.
कारण गाणं हे तुमच्या गळ्याच्या टोनवरती पुढे जातं.
आणि गळ्यातूनच उमटलं पाहिजे तरच त्याचा आनंद मिळतो.
हो हो, आणि ते प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
पण मग गाण्यात खंड पडला का काही वर्ष?
नाही, ती अशी एक कन्सॉलिडेटेड तालीमच सतत चालूच होती.
कारण असं वाटत नाही म्हणून तुमचं गाणं ऐकल्यानंतर.
नाही, मी <laughs> नाही ॲक्च्युली गेल्या पंधरा वर्षात प्रॉपर परत गाणं सुरू झालं आहे. त्याच्या अगोदर पूर्ण वेळ सतार होती, म्हणजे तुमची थॉट प्रोसेससुद्धा सतारीच्या अंगानेच माझी तशी चालू होती.
खरंय.
आणि मग गाण्यामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारलात की पूरक होतं की नाही, तर ते पूरक आहेच आणि ते मला आता त्याचा खूप फायदा होतो आहे, असं होतं.
हं. हं, हं. पंडित कुमार गंधर्वांचे शिष्य सत्यशील देशपांडे यांच्या सांगीतिक सहवासात तुम्ही असता, तर त्यांच्या संस्कारांचा काय परिणाम झाला तुमच्यावर?
निश्चितच पंडित सत्यशीलजींच्या सहवासामुळे एक गोष्ट लक्षात आली की गाण्यात चपखलपणा पाहिजे.
हं.
Art is a deliberation.
हं.
ते डेलिबरेट करताना त्याच्यातल्या सगळ्या शक्यता असतात, त्यातल्या सगळ्या एस्थेटिक शक्यता ज्या आहेत त्या तुम्हाला आल्याच पाहिजेत आणि त्या तुम्ही पाठांतर करा किंवा नका करू, त्या आल्याच पाहिजेत सुंदर.
हं. हं. हं.
मग त्याच्यात तुम्ही त्या उमटल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः विरला पाहिजेत आणि लोकांनाही त्याच्यामध्ये सामावून घेता आलं पाहिजे.
त्या उमटल्या पाहिजेत गाण्यात. हं. वा.
आणि तेच मगाशी जे म्हटलं की शब्द गायचे असतात, हे शब्द गाण्याची जी परंपरा आहे ही ग्वाल्हेरची आहे.
हो. हं.
म्हणजे शब् नुसता आकार गाऊ नका, तर त्या शब्दामध्ये जे आकार इकार उकार जे वॉवेल्स लपलेले आहेत ते पुढे घेऊन तुम्ही जा, म्हणजे गाण्याला प्रवाह आपोआप मिळेल.
सुंदर. आता कुमारजींची आठवण जागी होईल असं काय ऐकवणार आहात?
हो, कुमारजींचं एक निर्गुणी ऐकवू का?
नक्कीच.
बरं, इथे निर्गुणी भजन गाण्यापूर्वी मी एक सांगू इच्छितो की कुमार गंधर्वांनी निर्गुणी भजनं खूप प्रसारात आणली, प्रचारात आणली, पण तो फक्त जॉनर नाही आहे.
हो, हो. हं.
त्याच्यातलं जर साहित्य आपण बघितलं तर ते खूप स्पिरिच्युअल आहे, खूप वरच्या दर्जाचं आध्यात्मिक असं ते आहे.
हं. हं.
तर मी प्रयत्न करतो, त्या तिथपर्यंत पोहोचणार नाही.
पण ती आमच्यासाठी पर्वणीच असेल.
हिरना
हीर न समझ बोझ बन चरना, हीर न समझ बोझ बन चरना, हीर ना हीर ना। एक बन चरना दूजे बन चरना, एक बन चरना दूजे बन चरना, तीजे बन पग नाही धरना, तीजे बन पग नाही धरना, हीर ना हीर ना समझ बोझ बन चरना, हीर ना। कहे कबीरा जी सुनो भाई साधो, कहे कबीरा जी कबीरा जी कबीरा जी कबीरा जी कहे कबीरा जी सुनो भाई साधो, गुरु के चरण नित धरना, गुरु के चरण नित धरना, हीर न समझ बोझ बन चरना, हीर ना हीर ना हीर ना।
सुंदर, अतिशय मंत्रमुग्ध करणारा आर्त, फारच सुरेख. आणि तुमच्या आवाजात अश असा काही एक गुण आहे की म्हणजे हृदय हृदय भेदून टाकणारा, म्हणजे जी कुमारजींच्या आवाजात होतं कुठेतरी ते साम्य मला आढळलं.
हो, ती गुरुकृपा आहे, प्रयत्न करतो.
आणि मेहनत आहे, लगन आहे. कुमारजींचे गुरुबंधू बाबूराव रेळे म्हणजे पंडित चंद्रशेखर यांच्याकडे पण तुम्ही मार्गदर्शन घेतलं आहे.
हो हो.
तुम्ही खरं म्हणजे जयपूर घराण्याचे आणि ते ग्वाल्हेर गायकीचे, तरी तुम्हाला हे मार्गदर्शन घ्यावंसं का वाटलं?
हं, हं, हं. त्याचं पहिलं कारण असं होतं की मी प्रोफेशनल सतार सगळीकडे वाजवत होतो.
हो.
पण काही कारणांनी मुंबईत होतो राहायला आणि मला सारखं असं काहीतरी कमी आहे माझ्यात सांगीतिक, ते शिकायची खूप इच्छा होती, खूप ती प्रबळ इच्छा झाली.
बरं. हं.
आणि त्यांचा माझा परिचयही होता.
हं.
आणि एक दिवशी म्हटले ये तू, तर त्यांनी ऐकून घेतलं. मला म्हटले तुला गावंसं का वाटतं? म्हटलं मला सतारीतनं थोडंसं अधुरेपणा येतो, तो पूर्ण करण्याकरता मला गायचं आहे. तर बस म्हटले आणि तंबोरा काढून सुरू केलं लगेच त्याने शिकवायला.
बरं.
तर शेवटी मी सतारीत सतार वाजवून नाही तर गाय गायलो जरी तरी विषयाची मांडणी, विषयाचं समजणं हे पाहिजे होतं, आणखीन पाहिजे होतं.
हं.
आणि गानपरंपरा जी मौखिक परंपरा आहे ती श्रेष्ठ मानलेलीच आहे.
हो. हं.
त्यामुळे मी सतारीत जे वाजवणार ते सुद्धा मौखिक परंपरेतनं आलेलंच वाजवणार. ती माझ्याकडे तशी नव्हती.
हं. तुम्ही सुद्धा खूप तरुण आहात आणि ज्यांना पूर्ण वेळ शास्त्रीय संगीतात करिअर करायचं आहे त्यांना तुम्ही काय थोडंसं ॲडवाईज कराल?
बरं. आधी त्यांचं कौतुक कर करायला पाहिजे की ते ह्या विषयामध्ये करिअर करू इच्छितात म्हणून.
हो.
आणि फक्त ते तो जो एक जुनून आहे तो टिकण्यासाठी आपल्या हृदयाचं ऐकलं पाहिजे सतत तेच.
हं.
आणि जो करतो त्याला भरपूर मिळतं, ते करायलाच पाहिजे, म्हणजे हा माझा विश्वास आहे.
हं. म्हणजे इव्हॉल्व्ह होत राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
पूर्वीपेक्षा आताचा काळ खूप, आता स्कोप जास्ती आहे आणि खूप कार्यक्रमाची आता रेलचेल आहे.
बरं. हो, खरं आहे.
पूर्वी असेच नव्हतं, पूर्वी तरुणांसाठी काही नव्हतं, आता खूप आहे.
हं. हो.
आता उलट त्यांनी जोमाने रियाज करायला पाहिजे आणि फोकस्ड रियाज करायला पाहिजे.
हो हो.
आणि तर त्यांचंच आहे यश.
खरं आहे.
सतार आणि गाणं हे परस्पर पूरक किंवा हे कसं, तर त्याची गंमत अशी आहे की पंडित मुकुल शिवपुत्र म्हणजे कुमार गंधर्वांचे चिरंजीव, त्यांच्याबरोबर सुद्धा मी सतारीला साथीला बसतो.
हो हो. हो. बरं.
म्हणजे जनरली हार्मोनियम असते, संवादिनी असते, पण ते सतार घेतात.
अच्छा.
त्याचं कारण असं आहे की वाद्यातनं जो सूर उमटतो, तंतुवाद्यातनं, त्याला जाडी नसते.
हं.
गळ्याच्या सुराला जाडी असते, ती प्रत्येकाच्या गळ्यानुसार वेगवेगळी असते.
हं.
आता त्याला जाडीच नाही, त्यामुळे त्या सुराचं प्युअरनेस हा जास्ती वठतो. आणि रागसंगीत आपल्याकडे असं आहे की आप तुम्ही स्केल गाऊ नका, राग गाऊ नका, रागातले सूर गायला पाहिजे, तर राग आप राग आपोआप तयार होतो.
हं. हं. खरंच.
तर ही जी स्वरांची जी गायकी आहे ही बाबूरावांकडे आम्हाला खूप मिळाली, सत्यशीलजींकडे मिळते, मुकुलदादांकडे मिळते.
हं. हं.
आणि स्वराधिष्ठित गाणं म्हणजे त्याच्यामध्ये आलाप आहे. गाणं म्हणजे गाणं नाही हो नुसतं, गाण्यामध्ये बोल आहेत, बोल आलाप आहे, तान आहे, स्थायी अंतर आहे, लयकारी आहे, सूक्ष्म लयकारी आहे.
हो.
या सगळ्याचं एक एक परिपाक म्हणून आपण जे ऐकतो ते गाणं आहे.
त्याच्यात खूप विचार करण्यासारखा आहे. आणि हा राग राग विचार जो मांडायला पाहिजे तो या तऱ्हेने मांडायला, त्यामुळे तो मला खूप फायदा होतो. त्यामुळे एखादा राग जेव्हा मैफिलीत गायचा असतो त्यावेळेला तो मी सतारीवरती आधी घरी वाजवतो, त्यामुळे त्याचे डायमेन्शन्स खूप वेगवेगळे मिळतात.
हं. तुम्ही खूपच मोठा संदेश दिलात म्हणजे, आणि बरंच काही त्यांना सांगितलं तरुणांना, अगदी प्रेरणादायी, प्रोत्साहन मिळेल असं. तुम्ही इतके बुद्धिमान आहात, गुणवान आहात आणि अभ्यासू वृत्ती तुमची मला आवडली खूपच. आणि तुम्ही जे मजा घेत गाता, म्हणजे त्याचा आनंद घेत गाता, त्याच्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित होतो आणि रसिकांपर्यंत पोचतो असं मला वाटतं. हे तुमच्या गाण्याचं यश आहे आणि तुम्हाला मी खूप सुयश चिंतित आहे.
हो.
अजून तुम्हाला खूप पुढे जायचं आहे, अजून खूप वाटचाल करायची आहे आणि तरुण वयात तुमचं समृद्ध झालंच आहे व्यक्तिमत्व, ते अजून समृद्ध होईल याच्याबद्दल शंकाच नाही.
हो हो,
तुम्हाला मी खूप धन्यवाद देते.
अगदी.
आणि आता समारोपासाठी काय गाणार?
शेवटी एक सूरदासजींचं एक भैरवीतलं भजन म्हणतो.
बरं.
प्रभु मैं सब बदीदन का राजा, प्रभु मैं सब बदीदन का राजा। कौन करत बराबर मेरी, कौन करत बराबर मेरी, पाप करत नित ताजा। प्रभु मैं सब पतितन का राजा, प्रभु मैं सब पतितन का राजा। कुमति स्वभाव चलत दल मागे, कुमति स्वभाव चलत दल मागे, काम क्रोध बाज। निंदा छत्र धरे सर ऊपर, निंदा छत्र धरे सर ऊपर, कपट कोट दरवाजा। प्रभु मैं सब बदीदन का राजा, प्रभु मैं सब बदीदन का राजा, प्रभु मैं सब बदीदन का राजा।